Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ताच शॉपला आलो आहे आम्ही आणि बाकी सर्व तुम्ही बघू शकता, अजूनही सर्व गोष्टी तशाच्या तशाच आहेत आणि मला हे सर्व क्लीन करायचं आहे. पण आलो यासाठी कारण घरून काही सामान घेऊन यायचं होतं, म्हणजे व्हॅनिटी, त्यानंतर काही जे प्रोडक्ट्स घरी होते ते सर्व घेऊन यायचं होतं, त्याच्यामुळे मग ते घेऊन आले इथे. माझी बहीण माझ्यासोबत आहे, कारण मार्केटला सुद्धा जायचं आहे, मार्केटच्या ज्या पेंडिंग गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. आरसे वगैरे उद्या येणार आहे, त्याच्यामुळे बाकी लाईट फिटिंग वगैरे सर्व उद्या करायची आहे. पण म्हटलं घरून येतच आहे गाडीवर, तर सामान घेऊन आले आधी, कारण फक्त 2 दिवस राहिलेले आहेत ओपनिंगला आणि प्रचंड धावपळ होणार आहे. कितीही आधीपासून तयारी केलं तरी वेळेपर्यंत काही ना काही गोष्टी आठवतातच. सो आधी आता बाहेरच्या काही काम करायच्या, म्हणजे झाडू सुपली वगैरे या सर्व गोष्टी हे आणायचं आहे. आणि हेअर ॲक्सेसरीज त्या दिवशी माझ्या आणायच्या राहिलेल्या होत्या, त्या आणायच्या आहेत, ते मी विसरूनच गेले. सो ते आणायचं आहे. आणि बाकीही काही काम आहे, इकडलं सर्व आवरायचं आहे. आवरायचं म्हणजे बऱ्यापैकी ज्या गोष्टी करू शकते त्या करायच्या आहे, प्रोडक्ट्स वेगळे काढायचे आहे, असं सर्व आहे. आणि ही आज माझ्यासोबत आहे. सो म्हटलं बाहेरचे काम आटपून घेते, कारण उद्याचा पूर्ण दिवस माझा जाणार आहे लावण्यात वगैरे असं सर्व करण्यात, कारण डीमार्टला जायचं आहे, त्यात आज संडे, संडेला डीमार्टला प्रचंड गर्दी असते, पेमेंट लवकर होत नाही, तिथे खूप लाईन असते. म्हणून विचार करते डीमार्टला उद्या जाऊ की आज जाऊ, पण बघते आज जेवढ्या गोष्टी होत्या तेवढ्या आज करून घेते. सो चला व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. आज मी काय काय सामान घेऊन आले ते तुम्हाला दाखवते आणि बाकी मग पुढे शेअर करते. आलेली आहे म्हणजे याच्या पिशव्या वगैरे दिसतात आहे ते, आणि बॅग घेऊन आलेली आहे, कारण घरी म्हणजे मला थोडं काम होतं त्याच्यामुळे. सो असं सर्व. सो मला आज ब्लेझरवर फोटोशूटसुद्धा करायचा आहे, कारण बॅकलाईटवर लावायचं आहे.
नाही होत आहे.
ही पिन आधी सुरू कर.
बॅक तू ड्रेस आणला का पण? ब्लेझर.
हो, ड्रेस आणला मी सोबत, ते बटन सुरू कर. सो माझा ब्लेझर कसा आहे, ब्लेझर म्हणजे सिम्पलमधून मला फोटो टाकायचा होता तर ते टाकते आहे. बाकी ब्लेझर मी हेवी बघितले, ते पण बटन सुरू कर, सर्व बटन सुरू करून दे आणि या साईडचे पण. सो मी ब्लेझर बघितला, म्हणजे हेवीमध्ये पण बघितले होते, पण मला फक्त एक दिवसाच्या फोटोशूटसाठी पाहिजे आहे. बाकी जे आहे ते मी ब्लेझर नंतर घेईल. तर चला आता काय काय लावून झालं एकदा तुम्हाला ते दाखवते, नंतर निघते जायला, कारण मला सिटीमध्ये जायचं आहे, जसं मी आधी सांगितलं. लाईट लावला आहे, हा वॉर्म लाईट आहे. याची जी स्विच आहे ना, हे पहा, याची स्विच चालू कर परत बंद कर, लाईट पहा कसा चेंज होतो. ती नाही, साईडची असेल ना.
आणखी कर, परत कर. पाहिला, 3 in 1 आहे हा. म्हणजे हा एक वॉर्म लाईट, हा वॉलपेपर. इथे मी Photoshoot करायचा विचार करते आहे आणि इकडे बाकी सर्व गोष्टी लागणार, हे निघणार आहे. आणि बाकी इथे माझं सामान, ट्रॉली, त्यानंतर हे लाईट्स वगैरे आणि हे वॉर्ड्रोब. हा एक लाईट लावून झाला आहे, हा लाईट लावून झालेला आहे. बाकी बाहेरचं पूर्ण बाकी आहे, ते माझं सामान आणि या सर्व चेअर्स वगैरे. सो चलो लाईट बंद करून दे. आणि इकडे वॉशरूमचं वगैरे मला क्लिनिंग बाकी आहे. ही ट्रॉली. कसं वाटत आहे शॉप आता?
वाटत आहे की इथं सेटअप सुरू आहे म्हणून सर्व.
किती दिवसात पूर्ण होईल? आपल्याकडे फक्त एक दिवस आहे, वाटते का पूर्ण होईल?
2 दिवस, 1.5 दिवसात.
1.5 दिवसात.
आज चालू आहे.
सो वातावरण तुम्ही बघू शकता, ओलं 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 आहे सर्व. आणि ही आमची गाडी. सो चलो, ब्लाऊज सुद्धा घरी न्यायचा आहे. ब्लाऊज मी माझं दाखवते, काढ ना हे. हा मी हा एक नेकलेस घेतलेला आहे. साडी तर त्या दिवशीच दाखवली. आणि हे ब्लाऊज, मला ब्लाऊज घरी न्यायचं आहे स्टिच करायसाठी, आत्ताच डिकीत ठेवते
नाही आवडला मला, नाही आवडत.
भाई त्याच्यावर किती. सो चलो, लॉक घेतले
तुझ्या इथं माहित नाही ना का तिथं?
पूर्वमुखी. चल
लॉक एकच होतं ना.
हो चलो, आता करणार मी शॉप बंद. मी दिसली पाहिजे म्हणून तर तिचा चावी ती बंद करून दे. सो इथे आता आम्ही पोटपूजा करतोय. पोटपूजेमध्ये आम्हाला गरम गरम काही खायला पाहिजे, कारण बाहेर पाऊस सुरू आहे, पण आम्ही गरम गरम न खाता थंड थंडाची पोटपूजा करतोय. तुम्ही बघू शकता आम्ही इथे आलेला आहे प्यायसाठी आणि आता ते पितोय. शॉपिंग करून फिरून फिरून दमलेला आम्ही आलो पोटपूजा करायला. बघू शकता लस्सी पितोय.
Later that same evening.
सो आम्ही शॉपला आलो आहे. हे तुम्ही बघताय, हे सर्व सामान आणलं आहे. म्हणजे सामान भरपूर आहे, पण त्याच्यामध्ये टाकून टाकून आणलं आहे, कारण गाडीवर आम्ही दोघीच होतो आणि सामान खूप होतं. खूप जास्त दमल्यासारखं झालं आहे, म्हणून इथे खायसाठी आधी खालून घेऊन आली, कारण भूक प्रचंड लागली आहे. घरी जायला जवळपास 3 तास आणखी लागतील, कारण की Photoshoot करायचं आहे. हे सर्व बऱ्यापैकी आवरून घ्यायचं आहे, कारण फक्त उद्याचा दिवस हातात आहे आणि परवाला आहे ओपनिंग. बाकी सर्व जे लावायचं होतं ते सुद्धा बाकी आहे, आरसे बाकी आहेत, लाईट बाकी आहेत, जे सर्व उद्याला येणार आहे. म्हणून आज बऱ्यापैकी क्लीन करायचं आहे सर्व. आधी खाऊन घेते. तुम्ही बघताय मला खूप दम लागतोय आणि बाहेरचं बघू शकता अंधार पडायला आलेले आहेत, कारण वाजलेत बघा. सो 7 वाजलेत आणि एका तासाने माझा भाऊ येणार आहे मोबाईल घेऊन. पुढे फोटो स्टुडिओसुद्धा आहे, तिथे जाऊन काढायचा की मोबाईलमध्ये काढायचा ते मी बघते. आधी तयारी करून घ्यायची आहे मला आणि सामानसुद्धा सर्व काढायचं आहे. आधी खाऊन घेते, ती आहे सोबत म्हणून बरं आहे. आधी पटापट खाऊन घेते आणि त्यानंतर मग झाडून घेते सर्व फर्निचर एका साईडला लावते. जे जे जिथे जिथे ठेवायचं आहे तिथे ते ठेवू शकत नाही, कारण वायरिंगचं काम I think थोडंसं बाकी आहे, त्याच्यामुळे मग बाकी सर्व करते आणि त्यानंतर मग फोटोशूटची मी तयारी वगैरे कशी करते ते तुमच्याबरोबर शेअर करते. आता खाऊन घेते आधी, त्यानंतर आम्ही काय काय सामान आणलं आहे ते तुम्हाला दाखवते. सो चला व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. मी ब्लेझर वेअर केलेला आहे, हा आहे माझा ब्लेझर. तर यावर आता Photoshoot करायचा आहे, कारण की बॅकलाईटला वगैरे फोटो लावायचा आहे, त्याच्यामुळे मग तर असं सिम्पलचं रेडी झाले आहे मी, कारण फोटो मला जास्त मेकअपमध्ये वगैरे असा नको आहे, त्याच्यामुळे अशी सिम्पलची रेडी झाली, ब्लेझर वेअर केलेला आहे. आणि सो चला आता आधी फोटो काढते, त्याच्यानंतर जे सामान आणलं आहे ते तुम्हाला दाखवते. चलो आधी फोटो काढूयात.
A few moments later.
तर मी इथे एक एक वस्तू सॉर्ट करते आहे, म्हणजे ज्या घरी न्यायच्या आहेत त्या आणि ज्या इथे ठेवायच्या आहेत त्या. काही मी घरच्यासाठी घेतलेल्या आहेत तर काही इथल्यासाठी घेतलेल्या आहेत, म्हणून म्हटलं ज्या घरी न्यायच्या त्या आताच वेगळ्या करते, नाहीतर मग वेळेवर गोंधळ व्हायला नको, म्हणून आमचं पटापट ते करायचं चाललेलं आहे. आता व्हिडिओला मी स्पीडअप केलेला आहे, पण तरीसुद्धा आम्ही खूप पटापट केलं. जे डेकोरेशनचं वगैरे होतं काही, त्यानंतर काही टॉवेल्स वगैरे होते, तर या सर्व गोष्टी मी इथे काढून ठेवल्या. सो इथे आता कबर्डमध्ये जे ठेवायचं आहे ते ठेवायचं चाललेलं आहे, कारण काही काही गोष्टी अशा होत्या ज्याचा आम्हाला डायरेक्ट ओपनिंगच्या दिवशी काम आहे, म्हणून त्यावर धूर बसल्यापेक्षा आम्ही विचार केला की ते कबर्डमध्ये ठेवून देते, पण हिच्याकडनं काही कबर्ड उघडतच नाही आहे.
हम्म? बघले पा तू कबड बघितलंस का आतून?
हे आपण हे कोणाला दिसलं नाही पाहिजे,
पण घ्यायला ती भाऊ.
पण गेला कुठं होता?
असं स्वतः
परमिशन भेटली तिला घरातून बाहेर निघायची?
अरे आजकाल आपली दोस्ती नाही कट्टरवाली, पोरासारखीच आहे, दोस्तापेक्षा कट्टर.
उघडत नाही आहे आता.
कसं ना, याच्यावर पैसे खर्च करतात ते वाटत पण नाही.
हे घे बेटा.
काय?
काय सांगा?
तशी ठेव ना विदाऊट.
ठीक आहे, तशीच ठेवतो सध्या.
हॅलो, हा बस आणतो ना साईनगरला. हम्म.
यामध्ये आणखी काही नाही ठेवायचं? नाही, ठीक आहे.
ठीक आहे.
माझी साडी घरीच नेऊ आता, पिको फॉल करायचा.
हम्म.
चल. सो आम्ही घरी आलेलो आहे. जसं मी तुम्हाला तिथे दाखवलं, तिथे सामान थोडंसं दाखवू शकली कारण निघायची घाई होती, पाऊस सुरू होता बाहेर आणि जास्त पाऊस वाढायच्या आत घरी यायचं होतं त्याच्यामुळे. आणि साडी तर मी आधीच दाखवलेली आहे. आता या साडीवर मी ब्लाऊज थोडं डिफरंट असं घेतलं आहे, ते दाखवायचं होतं मला. सो हे ब्लाऊज, तर असं ब्लाऊज आहे. मला यावर कॉन्ट्रास्टच करायचं होतं, त्यामुळे सुंदर असं सिल्वर कलरचं ब्लाऊज आहे. आता माझा फायनल लुक कसा होईल ते तुम्हाला फायनलच बघावं लागेल, यामध्ये काही गोष्टीचे ॲडिशन होणार आहे. आणि बस बाकी ही बास्केट आणलेली आहे, ही घरच्यासाठी होती, त्यामुळे मग मी ही तिथे नाही ठेवली, जे डेलीचे कपडे वगैरे असतात त्याच्यासाठी म्हणून. तर ही अशी बास्केट आहे. जसं मी आधी तिथे सुद्धा दाखवलं, ज्या ज्या गोष्टी तिथे ठेवायच्या होत्या त्या सर्व तिथे ठेवल्या आणि बाकी सर्व गोष्टी घरी घेऊन आली. जे झाडू, सुपली वगैरे, बकेट या सर्व गोष्टी होत्या त्या तिथल्या होत्या, त्याच्यामुळे त्या तिथे ठेवल्या. नेक्स्ट व्लॉगमध्ये आम्ही पूर्ण क्लिनिंग वगैरे करणार आहे. त्यानंतर फर्निचर जिथे जिथे ठेवायचं आहे तिथे ठेवणार आहे. बाकी जे प्रिंट्स वगैरे आहे त्या सर्व गोष्टी लावून घेणार आहे. सो नेक्स्ट व्लॉग नक्कीच बघा. आजच्या ब्लॉगला इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. फोटोज वगैरे आमचे खूप छान आले, म्हणजे फोटोचं जे होतं ते मी शूट नाही करू शकले कारण आम्ही फोटोच्याच धामधूममध्ये होतो. फोटोज मी तुम्हाला अटॅच करेल, फायनल फोटोज कुठले आहे ते तुम्हाला फायनल प्रिंटवर बघायला मिळेल. सो असं सर्व आहे. तर चला आजच्या या छोट्याशा ब्लॉगला इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.